कोण होणार बिहारचा मुख्यमंत्री? आता 11 नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्याचं बिहारमधील मतदान पार पडतंय. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीत हा जो पहिला टप्पा बिहारमध्ये पार पडलाय त्यामधलं जो टक्का आहे तो वाढल्याचं चित्र दिसतंय. बिहार निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढला आणि दिल्लीमध्ये खलबत सुरू झालेत. मला काय म्हणायचं आहे तुम्हाला समजलं असेल, पण आता हा वाढलेला मतदानाचा टक्का अर्थात बिहारमधील मतदानाचा वाढलेला टक्का कोणाच्या फायद्याचा आणि कोणाच्या तोट्याचा ठरणार आहे? काय समीकरणं सध्या तरी दिसतात? पहिल्या टप्प्यात नेमकं काय झालं? जर दुसरा टप्पा पार पडला आणि महायुती किंवा महागठबंधन सरकार आलं तर काय शक्यता आहेत? कोणता पक्ष इथं किंगमेकर ठरू शकतो? चला या सगळ्याचीच समीकरणं या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील जो प्रचार आहे तो रविवारी थांबला. 11 नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्याचं मतदान होईल आणि 14 रोजी मतमोजणी होईल. या दुसऱ्या टप्प्यात 20 जिल्ह्यातल्या 122 जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये 1302 उमेदवारांचं राजकीय भवितव्य मतपेटीत बंद होईल. यामध्ये 9 विद्यमान मंत्री आणि 15 माजी मंत्री आणि प्रदेशाध्यक्षांचा समावेश आहे. आता संख्याबळाबद्दल बोलायचं झालं तर दुसऱ्या टप्प्यात विरोधी पक्षातील राजदचे 72, काँग्रेसचे 37, VIPचे 10, CPIMLचे 5 निवडणूक लढवतील. आणि दुसरीकडे भाजपमध्ये NDA मध्ये भाजपचे 22, JDUचे 45, LPG Ramvilas 15, हमचे 6 आणि RLSPचे 4 उमेदवार रिंगणात आहेत. पहिल्या टप्प्यात 122 विधानसभा मतदारसंघासाठी निवडणुका पार पडल्या. 6 नोव्हेंबरला पहिला टप्पा पार पडला. आता सभांबद्दल बोलायचं झालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो सोडून 14 सभा घेतल्या, तर राहुल गांधी यांनी 15 सभा घेतल्या. आणि यापूर्वी राहुल गांधींनीच मतदार अधिकार यात्रेच्या माध्यमातून अख्खा बिहार पिंजून काढला होता. अमित शहा देखील काही दिवस बिहारमध्ये तळ ठोकून होते. प्रचारात त्यांनी आघाडी घेतली होती. प्रियंका गांधी यांच्याही बिहारमध्ये सभा पार पडल्या. बिहारमध्ये झालेल्या पहिल्या टप्प्यात मध्ये आतापर्यंत 65.8% मतदान झालंय, जे आतापर्यंतच्या निवडणुकीत सगळ्यात महत्वाचं आणि मोठं आहे. त्यात महिलांचं 69.4 आणि पुरुषांचं 61.56% मतदान होतं. त्यामुळे आता या निवडणुकीत म्हणजे जी निवडणूक पहिला टप्पा पार पडला त्याच्याबद्दल आणि काही शक्यतांवर आपण बोलूयात. सगळ्यात आधी म्हणजे भाजपला बिहार स्वतंत्रपणे म्हणजे स्वतंत्र म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाला बिहारकरांनी पसंती दिली नाही. त्यामुळे या ना त्या पक्षाची मदत घेऊन बिहारमध्ये भाजपला सत्तेत राहण्याशिवाय पर्याय राहिला नाही. म्हणजे गेली 20 वर्ष नितीश कुमार यांच्या हाती बिहारची सत्ता आहे. त्यापूर्वी 15 वर्ष लालू प्रसाद यादव बिहारच्या म्हणजे लालू प्रसाद यादवांच्या हाती बिहारची सत्ता होती.
2015 पासून भाजप सातत्याने बिहारमध्ये टिकण्याचा प्रयत्न करतोय. नितीश कुमार यांचा हात धरून खरं तर या विधानसभा निवडणुकीवेळी एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे, ती म्हणजे 243 पैकी 101 जागांवर भाजप निवडणूक लढवतोय आणि 101 जागांवर जनता दल निवडणूक लढवतोय. अर्थात समसमान जागा वाटप झाले, समसमान जागेवर निवडणूक लढवण्याची संधी इतक्या वर्षानंतर भाजपला मिळाले हे विसरून चालणार नाही. ज्याचा मुद्दा निकाल लागल्यानंतर नितीश कुमार मुख्यमंत्री होतील की नाही यामध्ये दिसून येणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भाजपकडून नितीश कुमार यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आलेलं नाहीये आणि याची झळ किंवा याची माहिती नितीश कुमार यांना लागली. त्यामुळं प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात फक्त मोदी आणि शहा यांच्या पोस्टर्सवर भर देण्यात आला होता, पण टक्केवारी वाढल्याचं बघताच दिल्लीत चिंता वाढली आणि मग दुसऱ्या टप्प्यातील प्रचार होता, त्यामध्ये प्रचारासोबत मोदींसोबत नितीश अशी जोडी देखील पाहायला मिळाली. काही जणांचं मत आहे की नितीश कुमार थोडेसे वेगळे झाले होते, काही बैठका देखील झाल्या ज्यात भाजप शिवाय आणि जनता दलातील देखील काही व्यक्ती समाविष्ट नव्हते. पण काहींचं असं म्हणणं आहे की नितीश कुमार भाजपसोबत अंतर वाढवतात, तर काहींनी असं देखील म्हणलंय की ते स्वतःची एक ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ज्याचा उपयोग निवडणुकीनंतर त्यांना जर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर त्यासाठी होऊ शकतं. आता जर आपण महागठबंधनकडे पाहायला गेलं तर हा जो वाढलेला टक्का आहे तो महागठबंधनसाठी फायद्याचा आणि तोट्याचा दोन्ही ठरू शकतो. कारण बघा, नितीश कुमार हे तेजस्वी यादव यांच्यापेक्षा दुप्पट वयाचे आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून नितीश कुमार यांच्या विरोधात तेजस्वी यादव यांना संधी देण्यात आली. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर ही संधी काँग्रेसला मनाविरुद्ध द्यावी लागली आहे. कारण बघा, बिहारमध्ये भाजपला जसं जनता दल आणि नितीश कुमार यांच्याशिवाय पर्याय नाही, त्याप्रमाणे राजधानी तेजस्वी यादव किंवा यादव कुटुंबाशिवाय काँग्रेसला पर्याय नाही असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, असं विश्लेषक देखील सांगतात बरं का. पण अजून एक गोष्ट जर तुम्ही नोटीस केली असेल तर राहुल गांधी यांनी कोणत्याही प्रचारात तेजस्वी यादवच मुख्यमंत्री होतील या विधानावर भर दिलेला नाही. आणि अजून एक मुद्दा म्हणजे तेजस्वी यादव यांचे बंधू तेज प्रताप यादव यांनी देखील ही निवडणूक लढवली आहे आणि पहिला टप्पा पार पडल्यानंतर जी टक्केवारी वाढली त्यानंतर बिहारमध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालं असं की लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबात फूट पडली, तेज प्रताप यादव यांचे वाद निर्माण झाले, त्यांचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला, त्याच्यातून टीका टिप्पणी केली जाऊ लागली आणि म्हणून त्यांना कुटुंबातून आणि पक्षातून निलंबित करण्यात आलं. आणि म्हणूनच तेज प्रताप यादव यांनी सगळ्याच पक्षांच्या विरोधात या निवडणुकीत जनशक्ती जनता दल स्थापन केला. ते निवडणुकीत उतरले, 22 जागांवर त्यांनी आपले उमेदवार उभं केले. आता समर्थकांचा असा दावा आहे की ते आरामात 4 ते 5 जागा जिंकू शकतात. या जागा जरी 4 ते 5 असल्या तरी यामुळं आरजेडीला नुकसान होऊ शकतं हे विसरून चालणार नाही. आणि याही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या टप्प्यातली निवडणूक पार पडली आणि लगेचच केंद्र सरकारनं तेज प्रताप यादव यांना Y+ सुरक्षा दिली आहे.
सध्या तरी तेजप्रताप यादव यांचा पक्ष आम्हीच किंगमेकर ठरणार असा दावा करतोय. त्यामुळे तेजप्रताप यादव यांना सुरक्षा देण्याबाबत नेमका केंद्र सरकारचा किंवा भाजपचा काही डाव असेल का, हा इथं येणारा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाचा. कारण पहिल्यांदा निवडणुकीत हा पक्ष उतरतोय तरी सुद्धा जनसुराज्य पक्षाला चांगली मतं मिळू शकतात असं सांगितलं जातंय, ज्याचा धक्का नक्कीच एनडीएला भाजपला बसू शकतो. पण भाजपला जर सत्ता मिळवायची असेल तर ते प्रशांत किशोर यांच्या पक्षाशी देखील हातमिळवणी करू शकतात, ही शक्यता विसरून चालणार नाही. कारण बघा, कमी जागा मिळून देखील नितीश कुमार 2020 मध्ये किंग ठरले होते, अर्थात मुख्यमंत्री झाले होते. सध्या 101 अशा समान जागावर भाजप आणि जनता दल निवडणूक लढवते. नितीश कुमार यांचा पक्ष जरी कमी जागा निवडून आला तरी तेच मुख्यमंत्री होऊ शकतात, कारण त्यांच्याशिवाय पर्याय नाही हे सगळ्यांनाच माहित आहे. आणि त्यांच्याकडे देखील गमवण्यासारखं काही नाहीये. भाजपनं त्यांना वयाचं कारण देऊन किंवा आमदार निवडून आले त्यांचं कारण देऊन जर मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा नाकारला तर मात्र राजदची मदत घेऊन पुन्हा एकदा नितीश कुमार मुख्यमंत्री होऊ शकतात. आता ते मुख्यमंत्री होणार म्हणल्यानंतर उपमुख्यमंत्री पद तेजस्वी यादव यांना मिळणार. तेजस्वी यादव विरोधी बाकावर बसण्यापेक्षा सत्तेत राहणं पसंत करतील आणि हे जर झालं तर केंद्रात मोदी सरकार आणि भाजपची कोंडी होऊ शकते. इथं हरणं म्हणजे भाजपसाठी मोठ्या अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे सध्या तरी बिहारच्या निवडणुकीबद्दल असा ठोस अंदाज वर्तवणं चुकीचं ठरू शकतं. पण हा जो वाढलेला टक्का आहे तो सगळ्यांसाठीच, अगदी तेजप्रताप यादव यांचा पक्ष असू दे, तेजस्वी यादव यांचा असू दे, नितीश कुमार यांचा असू दे किंवा जनसुराज पक्ष आणि महत्वाचं म्हणजे भाजप पक्ष, या सगळ्यांसाठीच कुठं ना कुठं फायद्याचा आणि तोट्याचा ठरणार आहे. मात्र हे सगळं निकाल आल्यानंतरच, समीकरण ठरल्यानंतर बघायला मिळेल. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.